मुस्लिम पक्षाचा मग जिल्ह्याचा अध्यक्ष नात्याने मी जिल्ह्याच्या सर्व तालुक्यात राहणाऱ्या गाव, वस्ती, वाड्यावर राहणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो, येणाऱ्या आठ तारखेला डाक बंगला रेस्ट हाऊस सात रस्ता येथे ज्या लोक इच्छुक आहेत पक्षात काम करण्यासाठी त्यांना आवाहन करतो की आठ तारखेला सकाळी अकरा वाजता त्यांनी डाक बंगला येथे यावे. तसेच जिल्ह्यात पूर्ण नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती प्रत्येक निवडणूक ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम लढवणार आहेत आणि हा हा निवडणूक सर्व जाती धर्माच्या लोकांना तिकीट देऊन आम्ही निवडणूक लढवणार आहेत. तसेच सोलापूर महानगरपालिका या महानगरपालिकेत आम्ही कमीत कमी चाळीस सीट लढवणार आहेत आणि त्यात आम्ही कमीत कमी बावीस ते पंचवीस सीट जिंकू शकतो. हे दोन्ही जिल्हा परिषद, जिल्हा असो या शहर असो, फारुख शाब्दी आणि आम्ही दोघं मिळून सगळं ह्याचं लढवणार मिळून आम्ही दोघं.
युती युती होणार का तुमची? काँग्रेसने म्हटलं की.
काल फारुखभाईने सांगितले त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, सलमानाने आम्हाला जर आम्हाला बोलवले तर आम्ही त्यांच्याशी युती करण्यास तयार आहेत. असं आहे की आमची सोलापूरची कार्यकारिणी आणि हैदराबादची कार्यकारिणी सोलापुरात येतात, एक महिना अगोदर येऊन नागरिकामध्ये स्वतः फिरतात, मशीद असो मंदिर असो सगळीकडे जातात, लोकांशी चर्चा करतात की हा उमेदवार कसा असेल, त्या ह्याच्यावर आम्ही निवड करतात.
दुसऱ्या पार्टी सात नगरसेवक संपर्कात आहे म्हणते, कुठल्या पार्टीचे आणि?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सात नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत आणि ते लवकरच प्रभाग रचना जाहीर झाली की ते प्रवेश करणार आहेत.